नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे मद्यधुंद अवस्थेत रिक्षा चालकाने बसच्या काचा फोडून नुकसान केल्याची घटना दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री सव्वा आठ वाजता घडली आहे. महामंडळाची बस ही शिर्डीवरून प्रवासी घेऊन नाशिकच्या दिशेने जात असताना नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे एका रिक्षा चालकाला किरकोळ कट लागल्याच्या कारणाने बस चालकाला वाईट साईड शिवीगाळ करत खाली खेचून मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु प्रवाशांनी मध्यस्थी केली असता तो तेथून निघाला व रिक्षा घेऊन बस समोर उभी केली आणि रस्त्यावरील दगडाने बसची काच फोडून नुकसान केले आहे. यात सुदैवाने प्रवाशांना कुठलीही दुखापत झाली नाही. बस चालकाने प्रवाशासहित बस नाशिक रोड पोलीस ठाण्यात आणून उभी केली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल कर केला आहे.
मी शिर्डीहून या गाडीत बसलेलो आहे. नाशिकला उतरायचं होतं मला. नाशिकच्या सिग्नलला आपल्या रेल्वे स्टेशनचं स्टेशन ब स्टॉप आहे ना, तिथं तो आम्हाला आडवा आला, साईडला दाबली त्यांना. पुढे येऊन ड्रायव्हरला त्यांना धक्काबुक्की केली, खाली ओढायचा प्रयत्न केला.
कोण आडवा आला?
तिघे जण होते गाडीमध्ये, पिवळ्या टपाची गाडी होती रिक्षा. आणि ड्रायव्हर खाली उतराना कंडक्टर बोलले, प्रवासी बोलले, त्यांना डायरेक्ट दगड उचलले आणि काचेवर मारायला सुरुवात केली, म्हणून प्रवाशाने खाली मुंडके केले. अशी परिस्थिती घडली आहे. त्याच्यात आमच्या या गाडीच्या ड्रायव्हरची काही चूक नाही. आम्ही सगळे प्रवासी ड्रायव्हरच्या बाजूने आहे. आम्ही सगळे प्रवासी सांगू शकतो ड्रायव्हरची कुठलीही चूक नाही आणि कंडक्टरची पण चूक नाही. कंडक्टरने पण त्याला आवाज देत होते, तो दारू पिलेला होता.
सदर सदर रिक्षाचा नंबर काही घेतलाय का तुम्ही?
रिक्षाचा नंबर घेता नाही आला साहेब. त्यांना रिक्षा अशी आडवी लावली सिग्नलला, खाली उतरून ते तिघे जण आले, दोघांनी काचा उघडून ड्रायव्हरला ओढलं.
आणि नंतर गाडीच्या समोर आणली.
ड्रायव्हर घाबरल्यामुळे कंडक्टर ओरडले, दरवाजा ओढला आणि त्यांनी लगेच दगड सुरुवात दगड मारायला सुरुवात.
साहेब, आम्ही नाशिक अ, सिन्नरवरून शिर्डीवरून आलेली आहे गाडी. आमची रेग्युलर ड्युटीची आणि आम्ही नाशिकला चाललेलो आहे. नाशिकला जाताना आता रोडला प्रवासी उतरवले आणि तो गाडीला एकदम खेटून होता साहेब आमच्या, आणि त्याच्या गाडीला धक्का लागला. मग तरी तो काही बोलला नाही.
कोणती गाडी होती त्यांची?
रिक्षा, त्याची रिक्षा चालक. आणि मग धक्का लागला आणि मग यांनी हात वगैरे केला की था तो पुढे आला, आडवा आला आणि म्हणे की घ्या गाडी थांबवा, गाडी थांबवा. मग ते म्हणे अ, तू पुढे ये. पुढे आला, मग दार उघडून डायरेक्ट चार पाच जण आले आणि त्यांना ओढायला लागलं ड्रायव्हरांना. तरी त्यांनी पाच मिनिटं गाडी थांबवली. मग त्याला थांब थांब सांगितलं तरी तो ऐकलं नाही त्याने. आणि मग नंतर पुढे येऊन रिक्षा त्याने म- मध्ये लपवली आणि नंतर येऊन दगडफेक केली गाडीवर, चालू गाडीवर.
प्रवाशांना काही दुखापत झाली?
प्रवाशांना नाही झाली सर. लहान मुलगा मोठ पुढे बसलेला होता. या त्यांनी पण.
रिक्षाचा नंबर पण सांगा.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.